रासायनिक खताचं व्यसन बहुतांश शेतकऱ्यांना लागलंय, त्यामुळं आपण सर्वजण रोगी बनलो आहोत. आनंददायी आणि व्याधीमुक्त जीवन जगण्यासाठी सेंद्रिय शेती करणं अत्यंत गरजेचं आहे. रासायनिक शेतीतून बाहेर पडलो तरच पर्यावरणासह शेतकऱ्यांचं आर्थिक जीवनही सुधारेल असा विश्वास तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी व्यक्त केला. पनोरी इथं विषमुक्त शेती अभियानात त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील पनोरी इथं महाराष्ट्र शासन कृषी विभाग तालुका कृषी अधिकारी यांच्या संयुक्त विद्यमानं पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं. यावेळी तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी शेतकऱ्यांना रासायनिक खतं वापरण्याच्या सवयीतून बाहेर पडण्याचं आवाहन केलं. रासायनिक खतांच्या अतिवापरानं मानवी आरोग्यावर संकट ओढावलंय, त्यामुळं सेंद्रिय शेती अत्यंत गरजेची आहे. रासायनिक खतांच्या अतिरेकामुळे जमिनीचा पोत खराब होतोय, पिकांमध्ये रसायनाचं प्रमाण वाढलंय, त्याचा मानवी आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. अन्न, फळं, भाजीपाला यामध्ये रसायनांचा अंश आढळत असल्यानं विविध रोगांचं प्रमाण वाढलंय. रासायनिक शेतीमुळे पर्यावरणही दूषित होतंय, त्यामुळं या संकटातून बाहेर पडण्यासाठी सेंद्रिय शेती हा सर्वोत्तम पर्याय आहे असं मत तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी व्यक्त केलं.
रासायनिक खतांचा वापर करण्याचं आपल्याला व्यसन लागलेलं आहे, त्यामुळे जमिनीचा पोत देखील खराब होत आहे. अन्नधान्य, फळपिकं ह्याच्यामध्ये आता कीटकनाशकाचा अंश सापडत आहे, त्याच्यामुळे माणसाचं आरोग्य देखील खराब होत आहे. नैसर्गिक शेती किंवा जैविक शेतीकडे वळणं आता आपल्याला काळाची गरज झालेली आहे. आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर नैसर्गिक शेतीकडे वळणं ही काळाची गरज झालेली आहे.
आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना बघितलं तर या ठिकाणी पिकांसाठी रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणात वापर करायला लागला आणि रासायनिक खताचा वापर म्हणजे व्यसन लागलेलं आहे. हे व्यसन जर थांबवायचं असेल तर शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळणं काळाची गरज आहे. कारण सेंद्रिय शेती जर आपण केली तर आज जे विविध आजार या रासायनिक कीटकनाशकामुळे, रासायनिक खतामुळे होत चाललेले आहेत, तर या आजारावरती आपण प्रतिबंध लावू शकतो. कारण याच्यामुळे कॅन्सरसारखे आजार फार मोठ्या प्रमाणात आज आपल्या देशात सुरू झालेला आहे. तर हे थांबवायचं असेल तर खऱ्या अर्थानं सेंद्रिय शेती करणं हाच याच्यावरचा उपाय आहे असं मी म्हणेन.
तर शेतकऱ्यांनी या बदलासाठी पुढाकार घेतल्यास रासायनिक शेतीचे दुष्परिणाम कमी करून सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून आरोग्यदायी आणि टिकाऊ भविष्याची उभारणी करता येईल असं कृषी पर्यवेक्षक दिलीप आदमापुरे यांनी सांगितलं. यावेळी संजय जाजू, बाळासाहेब संकपाळ, प्रकाश पाटील, वसंतराव देसाई, निवृत्ती सुतार यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला सुनील बडदारे, सुनील कांबळे, दत्ता पातले, संतोष पाटील, नाथाजी पातले, श्रीपती साबळे यांच्यासह शेतकरी, महिला उपस्थित होत्या.